श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहू देत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शंकराची सेवा ही श्रावण महिन्यातील उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा स्त्री पुरुष या उभयंतांना करता येते. देव्हाऱ्यामध्ये शंकराची पिंड नाग व नंदी विरहित असावी. ह्या सेवेमध्ये श्री भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक ही महत्वाची upasana आहे. तांब्याच्या तामणामध्ये उत्तरेकडे तोंड करून पिंड ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला अभिषेक पात्र ठेवायचं आणि जलाभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना घरच्या घरी श्री गणपती अथर्व शीर्ष, श्री सुक्त, रामरक्षा स्तोत्रामधील पहिले 10 श्लोक, रुद्रसुक्त, शिवमहिम्न स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक अशा सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि सेवा पूर्ण झाल्यानंतर अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते घरातील सर्वांना द्यायचं आहे आणि हे तीर्थ प्यायल्याने आपल्याला फायदे होतात. आणि ही सेवा आपण वैयक्तिक सेवा म्हणून सकाळी, दुपारी किंवा वेळ मिळालाच नाही तर रात्री 12 पर्यंत केली तरी चालते. शक्यतो नित्य सेवा म्हणून सोमवारी तरी ही सेवा, ही जी upasana आहे ती करावी. आणि ह्या सेवेची फलश्रुती म्हणजे व्यसनी माणसांना तीर्थप्राशन जर आपण करायला दिलं तर ते व्यसनमुक्त होतात. रुद्र सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात, पितृदोष कमी होतो. भगवान शंकर हे भारताचे कुलदैवत आहे व खंडोबा हा रुद्राचा अवतार असून हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. आणि ही सेवा केल्याने कुलदैवतेचा कोप, दोष कमी होतो, बाहेरचे बाधा, संबंध बाधा, दुर्धर आजार बरे होतात. निरोगी माणसाने नेहमी तीर्थ घेतल्याने तो आयुष्यभर निरोगी राहतो. परमपूज्य Gurumauli तर आपल्याला नेहमी सांगतात, अभिषेकाचे तीर्थ म्हणजे एक टॉनिकच आहे, टॉनिक प्रमाणेच ते काम करते. मनोवांची संतती सुद्धा प्राप्त होते. अशा पद्धतीने दर सोमवारी किंवा दैनंदिन सेवेमध्ये म्हणजे नित्य सेवेमध्ये आपण ही सेवा करायची आहे. आणि ह्या सेवेविषयी अधिक माहिती हवी असेल तर जवळील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये याचं आपल्याला मार्गदर्शन नक्कीच मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. Gurumauli चरणार्पणमस्तू. धन्यवाद.